नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी ना हे शेवया बनवते, अशा गोड बनवते या शेवया. हे बघा, हे पॅकेटातल्या शेवया आहेत. आता मी हे कापून कापताना कापून घेते. हे इतके गोड शेवया बनवणार आहे ना, छान शेवया आहेत या. गोदावरीचं गाईचं शुद्ध तूप. आता मी हे घालते. आता हे काजू, बदाम, पिस्ता हे सगळं मी कट करून घेतलं ते बारीक. हे आता हे मी ते फ्राय करून घेते आहे. वेलदोड्याची पूड, साखर. आता हे ना थोडं गरम तुपामध्ये मी झालं. आता हे माझं करून फ्राय करून झाले. मी आता काढून घेते. हे प्लेटमध्ये मी काढून घेते. शेवया ह्याच्यातच घालते, फ्राय करून घेते शेवया. हे पहा, असं छान हे जरा गरम करून घेतलं ना, फ्राय केलं ना तेलामध्ये, तुपामध्ये, साजूक तुपामध्ये फ्राय करून घ्यायचा. किती छान चमकतात त्या शेवयांना. मी पाणी घालते शिजायसाठी. हां, जरा शिजलं पाहिजे. हे बघ, असे आता असं मोकळ्या झाल्या ना, हे शिजलं. आता हे मी याच्यामध्ये ना आता साखर घालते. हे पहा, साखर घालते. एक वाटी साखर घातली ना, ही एक वाटी साखर घातली. हे वेलदोडे पूड घातली, पिस्ता आणि खारीक.
खारीक, पिस्ता, चारोळे हे सगळं याच्यात घातलं. आता बघा हे शेवया. त्याच्यात थोडं दूध घातलं. आता हे दूध घातलं ना, म्हणून ते साखर आणि ते सगळं मिळून यायला म्हणून दूध घातलं याच्यामध्ये. आपण पाण्यात शिजवलं त्या बस. बघा किती छान शेवया झाल्या. बघा शेवया किती मस्त झाल्या एकदम एकदम छान, मस्त असे झाल्या शेवया एकदम. आता मी याच्यात काढून घेते माझ्या. बाउलमध्येच मी दाखवते. माझी झाल्या शेवया करून. हे बघा, गोड चांगलं स्वीट शेवया, गोड एकदम. सगळ्या वस्तू घातल्या, काजू, बदाम, चारोळे सगळे असे व्यवस्थित घातले, खारीक, खोबरं सगळं आहे याच्यामध्ये. सगळं पौष्टिक आहे, पौष्टिक शेवया झाल्या एकदम. माझ्यासारख्या करून बघा, लहान मुलांना खूप आवडतात. लहान काय मोठे काय सगळ्यांनाच आवडीच्या शेवया. शेवया म्हणजे आवडीच्या शेवया. तर माझ्यासारखं करून बघा. आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये मला सांगा. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.